नमस्कार मंडळी, नमस्कार. मी आणि माझा मित्र रूपक लेले, मी मंदार रमेश माईनकर आणि रूपक संजीव लेले, आम्ही दोघं आलेलो आहोत ashtavinayak आच्या यात्रेला. पण तुम्ही म्हणाल, इथे सगळे कुठे दिसते ashtavinayak? इथे मला वाहन दिसत आहेत, लोक बोंबाबोंब करतायत. तुम्हाला खरं सांगतो, आम्ही ashtavinayak आच्या यात्रेला आलो, पण खुद्द girgaon आत. आता girgaon आत ashtavinayak, अगदी बरोबर. 2025च्या गणेशोत्सवात girgaon आतल्या 8 चाळींनी ashtavinayak आच्या प्रतिकृती आपल्या चाळीमध्ये केल्या आहेत आणि त्या बघायला आपण चाललेलो आहोत girgaon आच्या ashtavinayak आला. ganpati bappa morya.
जय गणेश. kudaldeshkar nivas सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ girgaon चा girijatmaj या मंडळाचं यंदाचं हे 99वं वर्ष आहे. आमच्याकडे जी मूर्ती आहे ती गेली 16 वर्षापासून फायबरची मूर्ती आमच्याकडे आहे. ही आम्ही मूर्ती नेहमीप्रमाणे विसर्जनासाठी घेऊन जातो चौपाटीवर, विधिवत त्याचं पूजा करतो आणि परत वाडीत आणतो आणि त्याची इकडे नंतर परत पूजा होते. तर हे गेली 16 वर्ष आम्ही हा उपक्रम चालू केलेला आहे. कारण आपण बघतो की नंतर विसर्जनानंतर मूर्त्यांचं त्याची अवस्था POPची काय होते आणि त्याची अवस्था काय होते ती, तर मंडळाने हा उपक्रम चालू केलेला आहे.
मूर्ती कोणाची होती आधी? आणि
मूर्ती ही अगोदर वालावलकर म्हणून होते त्यांची होती आणि आता ही मूर्ती स्वर्गीय खातूसाहेब यांनी तयार केलेली आहे.
पुढचं वर्ष 100रावं वर्ष आहे, तर 100व्या वर्षी काही विशिष्ट करायचा विचार आहे तुमचा?
हो, विशिष्ट करायचा विचार आहे. म्हणजे आता बघू कसं काय त्याचं, आत्तापासून आम्ही नियोजन करणार आहोत. उद्याच आमची मीटिंग आहे त्या संदर्भात.
वा वा. आम्ही विचार की यावेळेला जेव्हा तुम्ही हा जो एक उपक्रम चालवला की ashtavinayak आच्या प्रतिकृती, देवाच्या प्रतिकृती निर्माण करून त्यामध्ये आपल्या सार्वजनिक ganpati ची स्थापना करायची, या संबंधी तुम्ही जेवढ्या जेवढ्या वेगवेगळ्या चाळी आहेत, प्रत्येक चाळीमध्ये वेगवेगळे विचार असतात, तर एकत्र येऊन हे सगळं करणं हा एक वेगळा खूप छान विचार आहे. आजकाल जेव्हा दोन्ही सगळीकडे माजलेली आहे, तर हे तुम्ही कसं काय साध्य केलं?
इकडे लोक आम्ही बघतो की कोणच येत नाही. म्हणजे इकडे जो वर्ग आहे आपला, जो मराठी वर्ग आहे किंवा काय आहे, तो येत नाही. तो सगळा लालबाग परळ आणि या ठिकाणी. तर एक विचार केला की सगळ्यांनी एकत्र केलं किंवा काय केलं तर आपण इकडे जो वर्ग आहे तो परत इकडे येईल आणि आपल्याला त्याचं म्हणजे इकडे येऊ शकेल तो.
तुम्हाला यावेळेला काय वाटतं की तुमच्या आजूबाजूच्या लोकांनी जेव्हा याची एवढी प्रसिद्धी केली त्यावेळेला लोक येणं इथे वाढलंय यावर्षी?
वाढलेलं आहे, नक्कीच वाढलेलं आहे. पण हे पहिलं वर्ष असल्या कारणाने तेवढं हे झालेलं नाही आहे, पण अजून पुढच्या वर्षी आम्ही संकल्पना चालू ठेवली तर अजून त्याच्यामध्ये लोक येतील.
छान. आता इथे गणपतीच्या निमित्ताने काय काय कार्यक्रम होतात किंवा स्पर्धा, खेळ, वातावरण कसं निर्माण करतात?
आमच्याकडे बघा लहान मुलांसाठी मैदानी स्पर्धा, नंतर चित्रकला स्पर्धा, सामान्य ज्ञान स्पर्धा, अशा वेगवेगळ्या स्पर्धा आम्ही घेतो.
आज माझ्याकडे गणेश याग पण आहे.
गणेश याग सुद्धा आहे.
तुम्ही दरवर्षी गणेश याग करता?
गणेश याग दरवर्षी गणेश याग आणि नंतर मग सहभोजन असतं.
ओके.
जिकडे सगळे लोक येतात, आमच्या वाडीतले जे बाहेर गेलेले आहेत ते सुद्धा येतात आणि सगळ्यांना भेटतात, त्यामुळे आनंदाचं वातावरण असतं.
या वास्तूला जिथे आपण आता हे सगळं शूट करतो, चलचित्रण करतो आहोत, त्या वास्तूला जवळजवळ 100 वर्ष झाले आहेत आणि या वास्तूमध्ये आपण हे सगळं करतो आहोत. तुम्ही बघताय. आता हे जे इथे आता मी बघितलं, इथे गाद्या बिद्या होत्या, हे सगळं काय होतं, इथे काय करता तुम्ही?
हा, इकडे म्हणजे काय आपले तरुण कार्यकर्ते असतात. आता आमचं वय थोडं हे झाल्या कारणाने आम्ही आता ते त्यांच्याकडे दिलेले आहे ही धुरा, तर ते लोक येऊन इकडे झोपतात, इकडे गाणी म्हणतात, इकडे भजन म्हणतात, रात्रभर जागवतात, असं सगळं त्यांचं चालू असतं.
बर, ओके.
एक कीर्तन हे म्हणतात, आरती तक्रार आणि कोण नाही.
आणि तक्रार कोणी करत नाही. रात्री बोंब करतायत, हे करतायत, मुलं काय करतायत, वाया गेली आहेत, म्हणजे असं काही नाही.
हो, हे 10 दिवसात. आणि आमच्या इकडे कोणा असं हे नाही आहे की सिगरेट, दारू, पत्ते हे कुठेही आमच्याकडे तुम्हाला दिसणार नाही.
शाबास. हे थोडं वेगळं आहे, म्हणजे मुलं येऊन देत, मुलं एकत्र येऊन देत, थोडासा टाइमपास करून देत, पण ते म्हणाले कुठलेही व्यसन करत नाही.
हा.
तुम्ही बघितलं असेल मंडळी, इथे ते बसत असतील, इथे स्पोर्ट्सचं प्लॅनिंग करत असतील, त्यानंतर इथे सगळ्या गाद्या बिद्या मस्तपैकी झोपत वगैरे असतील. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, हे खरंच तुम्हाला चाळीचं फिलिंग करणाऱ्या गोष्टी आहेत.
kudaldeshkar गौड ब्राह्मण निवास ही जी वाडी आहे ही टोपीवाल्यांनी त्या काळात विकत घेतली 1926 साली. त्याच्यानंतर ही जी वाडी आहे ती 1926 साली त्या काळातल्या लोकांनी ganpati मंडळ हे स्थापन केलं. जी टोपीवाला व्याख्यानमाला जी स्थापन केली ती स्थापन जवळजवळ 1974 साली झाली चालू. पूर्वी या व्याख्यानमालेचे प्रोफेसर म्हणून प्राचार्य कमलाकर तिरोडकर होते. त्याच्यानंतर या व्याख्यानमालेचे एकनाथ ठाकूर हे अध्यक्ष आहेत आणि ते आता नाही आहेत, त्या कारणाने त्यांचाच मुलगा गौतम ठाकूर हे अध्यक्ष आहेत.
हा, हे जरा आम्हाला थोडं मस्त वाटलं की गाद्या बिद्या इथे सगळ्या ठेवलेल्या आहेत, उषा आहेत, ढोलकी पडते, थोडंसं अस्ताव्यस्तता इथे आहे. आम्हाला आता फील घ्यावा म्हणून मी आणि रुपल आता इथे बसलेलो, आम्हाला खूप मजा येते. आणि हा जो ganpati तुम्हाला मगाशी तुम्ही बघितलेला आहे, तो ganpati फायबरचा ganpati आहे. तो फायबरचा ganpati मिरवणूक झाल्यानंतर पुन्हा इथे आणून ठेवला जातो, त्याला काचेमध्ये बंद केलं जातं आणि रोज त्या गणपतीचं दर्शन घेऊ शकतो. असं विचारतं की ह्या संकल्पना होती ashtavinayak, 8 चाळीनी, आजकाल लोक एका घरात दुसऱ्या घरात बोलत नाही, एका चाळीतनं दुसऱ्या चाळीत बोलणं, काय काय लोकांना काय आहे काय असं केलं असेल तर कोणी हा सगळा जो काय म्हणतात ना आपण कन्सेप्ट म्हणून किंवा हा कशा प्रकारे ही सगळी आयडिया आल्या किंवा कल्पना?
बरोबर बरोबर. नाही, याच्यात काहीतरी ती एक संस्था आहे, त्या लोकांनी ही संकल्पना इथे सगळ्या वाडीतल्या लोकांना मांडली. त्याच्यानंतर याच्यात असं दिसलं की ही जागा सुद्धा मोठी आहे आणि त्या कारणाने इथे जे प्रशस्ती हे आहे त्याच्यात त्यांनी पहिलं इथे हे केलं, मग सगळ्या गल्ली वगैरे त्यांनी नेल्या.
अच्छा,
आणि गिरगावातले बरेचसे ganpati हे जवळजवळ 60च्या 70च्या पुढे गेलेले आहेत मॅक्झिमम.
बरोबर.
आणि केशवजी नाईकचा ही तुम्हाला माहितीच असेल पहिला ganpati, म्हणून girgaon ला मोठं स्थान गणपतीचं आलेलं आहे.
पहिला ganpati.